नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुकीची चर्चा करण्यासाठी बोलवलेली आहे आणि ही चर्चा करत असताना या ठिकाणी उपस्थित असणारे सगळे मान्यवर आणि बंधू भगिनींनो, या ठिकाणी नगरपालिकेच्या चर्चेच्या विषयी सुरुवातीला नगराध्यक्ष पद आणि नंतर उरलेले नगरसेवक उभे करण्यासाठी नावं निश्चित करणं हे काम आपल्या सर्वांच्या समोर आहे आणि म्हणून मी बऱ्याच सर्वांशीच चर्चा केलेली आहे. सर्वांनी कमी अधिक प्रमाणामध्ये आणि बहुसंख्य प्रमाणामध्ये काही नावं सुचवली आणि जी नावं सुचवण्यात आली त्या सुचवलेल्या नावांमधून आपण एकमत केलेलं आहे आणि आपण आपल्या आघाडीकडून सर्वानुमते या ठिकाणी वैभव विशाल विलासराव शिंदे हे नाव निश्चित केलेलं आहे. विशाल शिंदे हे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील. आपल्या सगळ्यांचा एकत्रित ताकद पणाला लागली तर मला खात्री आहे की फार चांगल्या मताने मताधिक्याने विशाल शिंदे विजयी होतील. विशाल शिंदे यांच्यावर ही जबाबदारी टाकताना या शहरासाठी चोवीस तास काम करणे, या शहरातल्या नगरपालिकेमध्ये पूर्ण वेळ देऊन आपल्या सर्वांची सेवा करणे, या शहराच्या प्रगतीतले अनेक प्रश्न आहेत जे प्रश्न मागच्या दोन चार वर्षात विस्कळीतपणाने हाताळले गेले, त्या सर्व प्रश्नांना चांगली दिशा देण्याचं काम हे विशाल शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी निवडून आलेले करतील आणि त्यासाठी त्यांना योग्य सहकारी प्रत्येक वॉर्डात देण्यासाठी आपल्याला चर्चा करणं आवश्यक आहे. माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे की ही निवडणूक आहे, पार्टीसाठी सगळ्यांनी कष्ट घेण्याची भूमिका ठेवली पाहिजे. किंतु परंतु आजपासून बंद करायचे. आम्ही अमके आहोत, तमके आहोत, अमक्यांच्या बरोबर आहोत, तमक्यांच्या बरोबर आहोत, हा थोडासा भाग थोडासा विसरून आपण पूर्ण वेळ ताकदीनं काम करावं.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.